नमस्कार मित्रांनो, मुलांच्या अभ्यासासाठी स्वामींचा हा अभ्यास मंत्र, मुलं अभ्यास करतील यशस्वी होतील. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आपली मुलं अभ्यासाच्या नावाखाली मोबाईलवरती सारखी गेम खेळत असतात, सिनेमा बघतात, कार्टून बघतात, त्यांचा अभ्यासामध्ये अजिबात लक्ष लागत नाही. घरातील मोठ्या लोकांनी अभ्यासाबाबत काही विचारलं तर चिडतात, आदळआपट करतात. एवढंच नव्हे तर मोबाईलमुळे या मुलांना भुकेचीही जाणीव नाही, ग्राउंडवर खेळणं नाही की कुणाशी गप्पा मारणं नाही, फक्त चिडचिड करतात. तर मित्रांनो, मग सर्व लोकांना एकच प्रश्न पडतो की आपलं मुलं अभ्यास करत नाही, शिक्षणामध्ये ते कमी पडतात, अभ्यासामध्ये त्यांचं लक्ष लागत नाही, सतत मोबाईल घेतात व मोबाईलवरती अभ्यास करण्याच्या नादात ते गेम खेळत राहतात. ते खूप हुशार आहेत पण त्यांचा रिझल्टही चांगला लागत नाही, शिक्षणामध्ये त्यांची आवड कमी झालेली आहे, अभ्यास तर मुळीच करत नाहीत. तर मित्रांनो, अशासाठी स्वामी महाराजांच्या माहितीकोशातील माहितीच्या आधारे प्राप्त झालेल्या माहितीनुसार आम्ही तुम्हाला आज एक उपाय सांगणार आहोत. हा उपाय म्हणजे स्वामींचा एक मंत्र आहे. तो अभ्यासासाठी अतिशय प्रभावी असा मंत्र आहे. तो अतिशय साधा आणि सोपा आहे. तुम्ही हा उपाय करायचा आहे. जर तुमची मुले लहान असतील तर तुम्ही स्वतः हा उपाय मुलांसाठी करायचा आहे आणि जर मुले मोठी असतील तर तो मुलांना तुम्ही करायला लावायचा आहे. तुमच्या मुलांना करायला लावा. हा उपाय तुम्ही त्यांच्यासाठी करता म्हणजे तुमची मुलगी मुलगा आहे, त्यांनी जर हा उपाय केला तर अत्यंत लाभदायक आहे. हा मंत्र म्हणून अभ्यास होणार नाही, अभ्यास तर मुलांनाच करावा लागणार आहे. पण मित्रांनो, मुलांचं अभ्यासामध्ये मन लागण्यासाठी, त्यांचं मन अभ्यासामध्ये रमण्यासाठी आणि एकाग्र होण्यासाठी हा उपाय आपण मुलांनाच करायला लावायचा आहे. त्यांचे मन विचलित होऊ नये, त्यांचे मन एकाग्र राहावे, अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये गोडी लागावी, आवड निर्माण व्हावी, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तुमच्या घरामध्ये शिक्षण घेणारी मुले असतील तर तुम्ही हा उपाय त्यांच्यासाठी करायचा आहे आणि त्यांच्याकडून करून घ्यायचा आहे. यासाठी तुमच्या मुला-मुलीला पहाटे लवकर उठायची सवय लावा. कमीत कमी 5 वाजता तरी त्यांनी उठायला हवे. आंघोळ वगैरे करून स्वामींची पूजा करावी. स्वामी समर्थांचा नामजप करून तुम्हाला या एका मंत्राची माळ जपायची आहे. तर हा मंत्र अतिशय साधा सोपा मंत्र म्हणजे ओम सरस्वतेय नमः, ओम सरस्वतेय नमः. हा सरस्वती मातेचा अतिशय प्रभावी असा मंत्र आहे, जो मुलांच्या अभ्यासासाठी अतिशय उपयुक्त आहे. हा अतिशय साधा सोपा मंत्र तुम्हाला एक माळ म्हणजे 108 वेळा बोलायचा आहे. हा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला मुलाला किंवा मुलीला सकाळी लवकर उठून हा मंत्र बोलायला सांगा आणि जर आपले मुले लहान असतील तर त्यांना त्यांच्या वतीने तुम्ही हा मंत्र बोलायचा आहे आणि संध्याकाळी झोपतानाही या मंत्राची एक माळ करून झोपायला सांगा. तर मित्रांनो, तुम्ही मंत्रजप सुरू केलात तर तुमच्या मुलांमध्ये एकाग्रता वाढेल, आत्मविश्वास वाढेल, त्यांचा अभ्यास खूप छान होईल. आणि नंतर त्यांना हा नामजप, हा मंत्र वाढवायला सांगा. हा मंत्र जप वाढवल्यानंतर त्यांचं मन एकाग्र राहायला मदत होईल, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागेल, दुसऱ्या कोणत्याही गोष्टी मनामध्ये येणार नाहीत, अभ्यासाबद्दल त्यांच्या मनात गोडी निर्माण होईल आणि ते उत्तम अभ्यास करतील आणि त्यांचा उत्तम रिझल्टही आणतील. तर मित्रांनो, अतिशय साधा सोपा हा स्वामीकालीन मंत्र जप आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. आपल्याला त्याचे चांगलेच परिणाम दिसून येतील. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.